तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, यांच्या फार्ममधली ही जी kalwad आहे हॅमरची नाही?
हा, ही ABS हॅमरची आहे.
ABS हॅमरची kalwad आहे. किती दिवसाची सर ही?
ही 45 ते 50 दिवस झाले तिला.
45 ते 50 दिवसाची मित्रांनो. आणि यांना सेल करायची. आता हिचं आईचा रेकॉर्ड कसा आहे?
आता ह्याची आहे ती तुम्ही लगेच मिल्किंग केली ती आता.
हा मित्रांनो, ABS spike.
ही ABS स्पाईकची आहे. सध्याला 41 पर्यंत होती, पण आता लाईव्ह मिल्किंगमध्ये 38 100 आता दिलं आहे ना यांनी.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल लाईव्ह मिल्किंगचा किंवा याच्यानंतर व्हिडिओ येईल. हिची जी आई आहे, हा व्हिडिओ मी पहिले टाकन, त्यानंतर लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ येईल. त्याच्यामध्ये तुम्ही तिच्या आईचं दूध बघू शकता. ही आई आहे यांची. आपण आता 24 तासामध्ये मिल्किंग केलेलं आहे 3 टाईमची. तिनं 38.100 म्हणजे जवळपास 38 लिटर पकडा.
100.
तर तिचं थोडं तब्येत बरोबर नाही, तरी पण पातळ शेण येतं आहे. नाही तर मग तिचं आता सध्या सेकंड लॅक्टेशनला दूध चालू आहे 41पर्यंत. आणि ही तिची kalwad बघू शकता. आणि यांच्या गोठ्यामधलं ती थर्ड जनरेशन आहे ना?
हा, ती थर्ड जनरेशन आहे, ही फोर्थ.
थर्ड. आणि ही फोर्थ जनरेशनची kalwad आहे. तरी पाहिलं त्याला 35
मिनिमम 35 प्लस, म्हणजे 40 पण करू शकते, 40 पण करू शकते.
35 प्लस, 40 पण करू शकते, सांभाळ चांगला केला तर.
सांभाळ चांगलं गेलं.
तर मित्रांनो, कोणाला जर लागली kalwad तर मी स्क्रीनवर नंबर देऊन टाकन, तुम्ही यांच्याशी कॉल करू शकता. मित्रांनो, ज्याला घ्यायची तेच कॉल करा, कारण काय होतं ते पण व्यस्त राहता. तर ज्यांना घ्यायची असन आणि किंमत पण तुम्हाला सांगून देतो. तरी साधारण किती किंमत आली तर द्यायची?
साधारण हे 50,000 रुपयात आपल्याला विकायची आहे.
50,000. तर मित्रांनो 50,000,
आणि ॲक्च्युली माझ्या फार्मची जी पण फोर्थ जनरेशनची कालवडी आहेत ते 50,000लाच विकत असतो मी. हां, 50,000 विकत.
50,000. तर मित्रांनो, माग आपण एक व्हिडिओ बनवला त्यांचे दोन kalwad, ते पण ते बी 10-10 दिवसाचे होते ना दोन्ही,
हा, 10 10 ते ॲक्च्युली 10 दिवसाचे होते, हे तरी 1.5 महिन्याची झालेली आहे.
1.5 महिन्याची. ते 10 दिवसाची 50-50 हजारात दिल्या त्या आपल्या व्हिडिओ मार्फत त्या सेल झाल्या त्या. ही एक kalwad आहे आणि एक गाय आहे साईवाल, ते तुम्हाला दाखवतो, ती पण यांना सेल करायची.
साहिवाल.
तर तुम्ही बघू शकता ही kalwad आहे साईवाल. आता हिची एज किती आहे, वय?
22 ते 24 महिने झाले असेल.
22 ते 24 महिने, म्हणजे आज उपला खाली ना,
हां, अजून खाली.
म्हणजे लागवडीला आहे की मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि प्युअर ब्रीडची मित्रांनो आहे.
आता आता ह्याची एक दोन हिट मिस झाली. हां,
आता इथं संपूर्ण डिटेल द्या.
ही बायफच्या करीमची आहे स्वतः, आणि ह्याची आई ABS Babbar नावाचा बुल आहे.
करीम स्वतः बब्बर.
हा, ह्याची आई ABS बब्बरची आहे आणि तिची जी नानी आहे ती आपण पंजाबमधून आणली होती.
पंजाबमधून. तर मित्रांनो, आता हिच्या आईनं किती दूध केलेलं आहे मग?
ह्याची आई सध्याला 15-16 लिटर देते.
दोन्ही टायमाचा?
हां, दोन्ही टायमाचं. आणि हिची जी नाणी आहे ती पण 18 लिटरपर्यंत आहे.
18 लिटरपर्यंत.
हां.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही यांना, म्हणजे प्युअर ब्रीडची साईवाले जर कोणाला लागत असेल. हिचा फॅट वगैरे किती येतो नॉर्मल आईचा वगैरे?
5पर्यंत येतो.
5पर्यंत.
हो.
आणि दूध पण खायला चांगलं लागतं.
दूध तर म्हणजे आता देसी जानवर आहेत ना या, गावरान गाई इथले थोडक्यात.
देसी गाय. तर मित्रांनो, देसी गायमध्ये पण म्हणजे ब्रिडिंगवर काम केलेलं आहे यांना. एक नंबर kalwad आहे. म्हणजे आता लागवडीला आहे की एक दोन हिट समजा होऊन गेले. भरवली ती रिपीट झाली का?
हा, एकदा भरली होती आता.
एकदा भरली ती मित्रांनो, तर ती रिपीट झालेली. kalwad बघू शकता तुम्ही, हाईट वगैरे. तर आता ही किती मध्ये द्यायची आपल्याला फायनल समजा?
तर तसं हिचं जास्त नाही आहे, तर कसं ND जानवर आहे इथले आणि ते लोक ॲक्च्युली घरी खायसाठी नेतात दूध.
हां हां
तर हे 50,000ला द्यायची, जास्ती मागणी नाही याची, जास्त मागणी नाही.
जास्त महाग, 50,000ला.
हां, तसं मी HFच्या कालवडी झाल्या झाल्या 50,000ला विकत असतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हां हां आणि यांची माहिती द्या आता थोडी थोडी सगळ्यांची.
हां.
ही जर्सी kalwad किती महिन्याची?
आता ही सगळे 16 ते 18 महिने झाले यांची एज.
आदात आहे समजा सगळे आदात.
सगळे सगळे आता तिथे एकही दात लावलेला नाही कोणी.
मित्रांनो,
हे जे जर्सी घेतले ते ABS जिक्सचे आहेत आणि हा, ही जर्सी ABS जिकचे आहेत आणि जी HF आहे ही ABS ट्रम्पचे आहेत.
क्वालिटी बघू शकता तुम्ही. पूर्ण ABS जिक आहे का? हां, HF ABS ट्रमचे आहे. आणि समोर काय लावलेलं आहे यांना?
त्यांना WWSचा बिग बिग शॉट म्हणून आहे.
बिग शॉट.
हा, बिग शॉट.
आणि जर्सीला
आणि सगळ्यांना शॉर्टेड सिमेन लावलेलं आहे थोडक्यात.
शॉर्टेड सिमेन.
हां, कन्व्हेन्शनल मी वापरतच नाही थोडक्यात.
आणि जर्सीला पण तेच कोणतं लावलं?
नाही, जर्सीला WWSचा कामाकाजी बुल आहे.
कामाकाजी.
हां,
तर असे विषय मित्रांनो बघू शकता. हे पूर्ण कालवडी आहे. हे पूर्ण समजा आता गाभणचा कप्पा यांचा, जे आपण कालवडी गाभण राहता ते इकडं ह्या कप्प्यामध्ये शिफ्ट होता. आणि आता यांना खाद्य वगैरे काय चालू आहे?
ह्यांना आता कारगिलचं डेअरी प्रोटीन चालू आहे. एकेकाला समजा 4 kgच्या आसपास.
24 तासाचा 4 kg.
हा, 24 तास.
आणि सायलेज आणि मिनरल मिक्सचर
हा, बाकी सायलेज पूर्ण. मिनरल मिक्सचर जास्त नाही आहे, 30 एक ग्राम आहे पर.
30 एक ग्रॅम. बघू शकता मित्रांनो तुम्ही अशा कालवडी. आणि जी सेल करायची आहे साईवाल, तर का बरं विकता समजा काही?
ॲक्च्युली देसी जनावर ना, माझ्याकडे समजा 2 गीर आहेत, आतमध्ये एक साहिवाल आहे.
हा, दोन घ्या
आता समजा 1-2 दिवसात खाली होईल ती.
चालेल.
तर ND जनावर आपल्याला इथं थोडक्यात रेट जसं आपल्याला पाहिजे दुधाला 100 रुपयापर्यंत त्यांचा ॲक्च्युली भेटायला पाहिजे. ते भेटत नाही.
भेटायला. भेटत.
आणि ते घरी खायापुरतंच ॲक्च्युली आपण देशी जनावर तीन आहेत आपल्याकडे थोडक्यात, ही चौथी आहे.
तीन. चौथी.
तर एवढं देशी जनावर काय करणार घरी खायसाठी तीन, म्हणजे ते पण दूध जास्त होतं आपल्याला.
बरोबर. मित्रांनो,
आणि त्यांचं दूध जर उरलं तर ते पण ह्याच भावात, यांच्या HFच्या दुधाच्या भावातच विकावं लागतं.
हो, बरोबर.
मग ते परवडत नाही तसं म्हणलं तर.
परवडत नाही.
आता ते देतील पण 15 एक लिटर दूध, 15 लिटर 20 लिटर देतील आणि हे आपल्या HF 40-40 litre काढतात मग त्या हिशोबाने.
बरोबर. असा विषय मित्रांनो, कोणाला लागला त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला गाई पूर्ण दाखवलेलं आहे, ज्याला घ्यायचे असेल यांना कॉल करून डायरेक्ट तुम्ही यांना पैसे ट्रान्सफर करून घेऊन जाऊ शकता. ती एक kalwad आहे तुम्हाला पहिले दाखवली आणि ही दुसरी kalwad आहे.